तुम्ही भूमिकांमधून बऱ्याचदा आईची भूमिका खूप साकारलेल्या आहेत, आईच्या भूमिका, तर त्यातली आठवण काय सांगाल एखादी?
त्यातली आठवण म्हणजे खरं सांगू का, जास्त करून मी मुलीची आई असते आणि मला मुलगी नाही आहे, त्यामुळे मी ते एन्जॉय करते.
वाव.
दोन्ही मुलगी आहेत मला, पण आई असणं, आईची भूमिका, आणि जरी मुलीची आई असले तरी ती प्रत्येक भूमिकेमध्ये काही ना काहीतरी वेगळेपण असतं की या सिरियलमधली आई ही अशी आहे, या सिरियलमधली अशी आहे.
हो हो.
पण अगदी मुळूमुळू रडणारी आई नाही म्हणजे कधी केली आत्तापर्यंत. स्ट्रॉंग मुलींना सपोर्ट करणारी अशीच आई जास्त साकारली आहे मी, त्यामुळे ते आवडतं मला.
बर. प्रिया बरोबर पण तुम्ही काम केलं होतं ना, काय सांगाल तिची आठवण?
हो, प्रियाबरोबर काम केलं. अतिशय गोड मुलगी आहे ती. म्हणजे खूप वाईट झालं हो.
खूप वाईट झालं तिच्याबद्दल ना.
म्हणजे मी मध्ये भेटले होते तिला, पण म्हणजे नंतर भेट राहून गेली. खरं सांगायचं तर कळलं होतं तिच्या आजारपणाबद्दल, पण मला धीर नाही झाला एकतर तिला किंवा शंतनूला फोन करण्याचा. तिच्याबरोबर मी काम केलं संभाजी सिरियलमध्ये, स्वराज्य रक्षक संभाजीमध्ये.
कोणती मालिका होती? संभाजी. वाव.
ती गोदावरीचं काम करत होती, मी तिच्या आईचं करत होते आणि खूप मजा यायची. तिथे मेकअप रूमच्या बाहेर कठडे होते असे बसायला कट्टे केलेले होते. आम्ही त्याच्यावर बसायचो, गप्पा मारायचो तयारी करून सुद्धा तिथे. मग ती कॉफी करून आणायची, मग आम्ही तिथे कॉफी प्यायचो. आणि सतत म्हणजे खूप ना एनर्जी होती तिच्यात आणि अशी लाईव्हली होती मुलगी ती.
हो ना.
त्यामुळे हे फारच म्हणजे लागलं आम्हाला मनाला.
हो, खूपच वाईट झालं ॲक्च्युली.
आणि मुख्य म्हणजे मेहनती होती प्रत्येक रोल करता. म्हणजे मी स्वतः बघितलं आहे, आम्ही ज्यावेळेला आधी एका चॅनल करता ही सिरियल येणार होती त्यावेळेला आम्ही भोरमध्ये जाऊन शूटिंग केलं होतं. आणि त्यावेळेला तुळशी वृंदावनाच्या भोवती फिरत ती बुधभूषणमधले श्लोक म्हणते असा एक सीन होता. तिला आदल्या दिवशी ते स्क्रिप्ट हातात मिळाल्यावरती रात्री बसून तिने ते पाठ केले आणि दुसऱ्या दिवशी तिने वन टेकमध्ये ते दिले होते. म्हणजे ही मेहनत खरंच कौतुक करण्याजोगी आहे. नुसतं मेहनत करते असं सांगण्याला अर्थ नाही, प्रत्येकजण त्या कॅरेक्टरवर मेहनत करतच असतं, पण जोडीने ही पण मेहनत तिने केलेली आहे की नाही नाही हे मला व्यवस्थित आलंच पाहिजे.
हो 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 हो. स्वराज्य रक्षक संभाजीमध्ये तुम्ही ऐतिहासिक भूमिका साकारली, कसा होता तो अनुभव?
हो, खूप छान होता, वेगळंच होतं.
हो.
एकतर त्या काळामध्ये अण्णाजींच्या विरोधात जाऊन ही बाई उभी राहिली, तिने साक्ष दिली, कावेरीबाई होतं ना.
कावेरीबाई, हो.
तर मला प्रश्न असा होता की त्या काळामध्ये असं झालं असेल का खरंच, कारण सिरियलमध्ये काही वेळेला काही पात्र आणली जातात किंवा, म्हणून मी प्रतापराव जे आमचे लेखक होते, प्रताप गंगावणे, तर त्यांना मी विचारलं की म्हटलं खरंच हे होतं का? तर म्हणाले हो, खरंच त्यांनी हे केलेलं आहे की ते विरोधात गेलेले आहे आणि साक्ष दिलेली आहे. तर मला त्यामुळे ते फारच छान वाटलं की अरे अशी कोणीतरी खमकी बाई होते आणि तिची भूमिका मला साकारता आली आहे, हे मला खरंच आनंद वाटला.
खूप छान.
आणि सेटवरचं वातावरण पण छान असायचं, सगळे मिळून मिसळून काम करायचे. एकतर आमचे दोघेही डिरेक्टर कार्तिक केंडे आणि विवेक देशपांडे, ते तुम्हाला सीन इतका छान समजावून सांगायचे की म्हणजे त्यामुळे आम्ही सहजी करत गेलो त्या गोष्टी. आणि नऊवारीमध्ये वावरताना माझ्या आजे सासूबाई, माझी आजी यांना मी नऊवारीत वावरताना बघितलं होतं. आणि शिवाय त्यावेळेचे क्रिएटिव्ह आमचे सचिन गद्रे, ते मला इन्स्ट्रक्शन देत, तू हे करतेस ना मग जरा असं करून बघ ना, असं करून ते मला सांगायचे. त्यामुळे ते वावरणं पण खूप सहजी झालं माझं.
हो हो. सध्या तुम्ही लग्नानंतर होईलच प्रेममध्ये भूमिका साकारताय, काय सांगाल काव्या आणि नंदिनीबद्दल? काव्या आणि नंदिनीबद्दल पण सांगा आणि मृणाल आणि ज्ञानदाबद्दल पण सांगा.
त्या गोड मुली आहेत. <laughs> काव्या आणि नंदिनी गोड आहेतच, म्हणजे त्या सगळ्यांना आवडतातच आहेत. त्या दोघी जणी खूप छान कामं करतायत. मृणालची मध्ये गॅप जाऊन नंतर ती आली आहे, तरीसुद्धा तिने खूप म्हणजे त्यावेळेला तिला असं की मी इतक्या वर्षांनी आले, मी करताना थोडंसं तिला असं होतंय ना, बरोबर होतंय ना, असं तिचं सुरुवातीला अगदी होत होतं.
हम्म.
पण ती छान पकडलंय तिने ते कॅरेक्टर आणि खूप छान करते काम, प्रश्नच नाही. आणि आता तर सगळ्यांना ती आवडतेच आहे एकदम. ज्ञानदा तर म्हणजे आहेच गोड ती.
चुलबुली.
हो, चुलबुली आहे आणि तशीच आहे. आणि पण दोघीही लाघवी आहेत, म्हणजे असं कुठे आम्ही हिरोईन्स होत म्हणून वागण्यात त्यांच्या हे येत नाही.
अच्छा.
म्हणजे को आर्टिस्ट म्हणून मला तसा काही अनुभव नाही आहे त्यांचा.
बरोबर.
उलट आम्ही एकत्र बसून खातो पितो, काहीतरी सजेशन्स येतात तेव्हा त्या मला की आबा ते असं कर ना, किंवा असं हे ज्ञानदा सुद्धा सांगते. म्हणजे मला ही गोष्ट आवडते की एखादा सीन बेटर होण्याकरता म्हणून सजेशन येणं हे को आर्टिस्टकडून हे आवडतं म्हणजे मला.
हो.
तर त्या पद्धतीने त्या करतात मदत म्हणजे, आणि कुठे जर आपलं काही हे होत असेल तरी सांगतात.
चांगलं आहे. ज्ञानदा आणि काव्या दोघी सेम आहेत का?
बऱ्यापैकी सेम आहेत. पण मी सांगते, काव्या जितकी हेकेखोर आहे तशी मला ती नाही वाटत, पण ती तिच्या मतांवर ठाम असते, तिची मतं ठाम ठाम आहेत ज्ञानदाची.
हां हां.
पण काव्या जशी हे आहे की हट्टीपणा तसा, हा चिडचिड तशी नाही आहेत.
चिडचिड. आणि नंदही बहुतेक तशी असेल.
नंदिनी तशीच आहे, म्हणजे खूप शांत आणि ती पटकन म्हणजे एखादी गोष्ट अशी झाली तर ती नर्वस होते आणि काय म्हणजे, पण ती अशी बोलू शकत नाही समोरच्याला पटकन. मे बी कधीतरी बर्स्ट आउट झाल्यानंतर बोलत असेल, पण मला तसं नाही, ती अशी हिरमुसली होते पटकन जरा लहान मुलीसारखी. आम्ही तिला म्हणतो तुझ्या मुलीचे नुरवीचे एक्सप्रेशन्स आणि तुझे काही वेळेला सेम येतात म्हणून असं. पण खरंच तशीच शांत आहे ती, सॉर्टेड आहेत आणि दोन्ही मुली सॉर्टेड आहेत. आयुष्यामध्ये काय पाहिजे हे त्यांना माहिती आहे, हे खूप महत्त्वाचं आहे आणि आत्ताच्या पिढीच्या.
हां, बरोबर. अगदी अगदी. छान. हो.